श्री अनुसूया सूत भगवान श्री दत्तात्रेय महाराज यांची जयंती ठिकठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटेपासून सुरू झालेला हा उत्सव दत्तभक्तांनी भक्तिमय वातावरणात साजरा केला. दुसरीकडे छत्रपती संभाजी रोडवरील श्री स्वामी समर्थ नगर इथंही दिंडे परिवाराच्या वतीनं एक दिवसीय दत्त जयंती यागाचं आयोजन केलं होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाजीराव दिंडे आणि दिंडे परिवाराच्या मातोश्री स्वर्गीय पुंजाबाई दिंडे यांच्या आशीर्वादानं सकाळी परिसरातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत दत्त यागाला सुरुवात झाली. दुपारी यागाची पूर्णाहुती झाल्यानंतर सायंकाळी श्री दत्त महाराजांची सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, जयंत दिंडे, शिवाजी निमसे, सुरेश निमसे, सुरेश खेताडे, शीतल मालोदे यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक या पालखी सोहळ्याला उपस्थित होते.
खरं अतिशय आनंदमय वातावरण आहे. बाजीराव दिंडे आणि त्यांचे बंधू गेल्या अनेक वर्षाची परंपरा आजही कायम आहेत आणि मोठ्या प्रमाणात दत्त जयंतीचा उत्सव या स्वामी समर्थ नगरमध्ये असतो. अनेक नागरिक सर्व याच्यामध्ये सहभागी होतात. मोठ्या प्रमाणात अन्नदान होऊन अतिशय उत्साहात दत्त जयंती इथे साजरी होते. या सर्व आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो.
आज दत्त जयंती निमित्त या ठिकाणी आज पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मिरवणूक निघते. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी म्हणजे सांस्कृतिक पद्धतीने या ठिकाणी नेहमी कार्यक्रम घेतला जातो. आज दत्त जयंती, सर्वांना मी सर्व दत्त भक्तांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सालाबाद प्रमाणे आमच्या येथे नांदूर गावात स्वामी समर्थनगरमध्ये दत्त महाराजांचा कार्यक्रम मोठ्या उत्सवाने साजरा होतो. या कार्यक्रमात कॉलनीतले सर्व लोक एकजुटीने एकत्र येऊन सर्व धार्मिक विधी करतात. यामध्ये 2 दिवस कार्यक्रम चालतो. एक दिवस दत्तयागाचा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी पालखीची मिरवणूक असते. तर या सर्व कार्यक्रमात आजूबाजूचे सर्व लोक अतिउत्साहाने सामील होतात. तसेच या या कार्यक्रमात याचा कार्यक्रम पण असतो प्रसादाचा. संध्याकाळी 1000 ते 1500 लोक येऊन त्या कार्यक्रमाचा पण लाभ घेतात आणि गेल्या 15 वर्षापासून सातत्याने विशेषतः दिंडे परिवारातर्फे हा कार्यक्रम साजरा केला जातो आणि ते गेल्या 15 वर्षापासून हा कार्यक्रम अखंडितपणे साजरा करत आहे.
भाविक लोक या कार्यक्रमाला एकदम उत्साहाने, आनंदाने येत असतात. त्यामध्ये विशेषतः म्हणजे ही तरुण मुलं आहेत आणि मुली आहेत, या सगळ्यामध्ये उत्तम असे संस्कार या धार्मिक विधीमधून घडवले जातात आणि हा दिंडे परिवारांनी एकदम उत्कृष्ट असा हा जो कार्यक्रम नियोजन केले, मी आमच्या ह्या सगळ्या कॉलनीकडून या पूर्ण या दिंडे परिवाराचे खूप खूप असं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी जे हे सुसंस्कार तरुण पिढीवर घडवण्याचं एक असं खूप असं सुंदर कार्य ते करत आहेत. त्यांचं इथून पुढेही त्यांचं हे कार्याला आमच्या
या पालखी सोहळ्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन बाजीराव दिंडे आणि संतोष देवकर आणि परिवाराच्या वतीनं करण्यात आले. परिसरातील भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.